तर जर तुम्ही दगडी बांधकामामध्ये घर बांधणार असाल आणि तुम्हाला जर मजुराला ब्रासमध्ये द्यायचं असेल दगडी बांधकाम, तर ब्रासमध्ये दगडी बांधकाम कसं मोजतात ते आज आपण पाहणार आहोत. तर हे आहे आपलं दगडी बांधकाम. तर सुरुवातीला ह्या क्षेत्रातली काळी माती होती ती उचलली बरं का, आणि उचलल्यानंतरनं जेसीबीनी पाया खाणला. जेसीबीनी पाया खाणल्यानंतरनं कुठं एक फूट नि निघलं, कुठं दीड फूट निघलं, कारण का खाली जी मुरुम असतो, कुठं टोळ निघतो, कुठं मुरुम निघतो, कुठं जेसीबीला हार्ड जातं, त्यावेळेस कुठं एक फूट भरतं तर कुठं दोन फूट भरतं. तर हे दगडी बांधकाम जे आहे ते पस्तीस बाय बाराचं आहे बरं का. आणि हे कसं मोजायचं तर ते आपण सविस्तर पाहणार आहोत. तर पलीकडला जो प्लेयर दिसतोय, पलीकडलं जे बांधकाम दिसतंय, नळी दिसते या, म्हणजे हो का ह्या टोकापर्यंत इकडं चाल सोडली आहे. तर ह्या प्लेयरपासून ह्या प्लेयरपर्यंत पस्तीस फुटाचं अंतर आहे आणि मध्ये एक पडदे आहे. आणि पलीकडल्या साईडचं अंतर, थांबा दोनच मिनटं, इकडे सुद्धा बारा फुटाचं रनिंग आहे आणि टोटली इकडं परत पस्तीस आहे. तर पस्तीस बाय बाराचं रनिंग आहे. तर मोजताना ही भिंत त्या प्लेयरपर्यंत पस्तीस, ही चाल सोडलेली सोडून द्यायची आणि ती पस्तीस, आणि असं जी बारा आहे तर ही जी भिंतीची रुंदी आहे ती दीड फुटाची आहे. तर पस्तीस बाय पस्तीस, आता ह्याचं जी मधलं दीड फुटाचं अंतर आहे हे मोजून झालं पस्तीसमध्ये, ह्याचं बी दीड फुटाचं मोजून झालं पस्तीसमध्ये. तर ही जी मधली जी पडदे आहेत एक दोन आणि तीन, तर ह्याचं माप बारा घ्यायचं नाही, इकडलं दीड फुटाचं आणि तिकडलं दीड फुटाचं सोडायचं. म्हणजे किती झालं साधारणतः बारामधनं तीन गेलं नऊ फूट, म्हणजे नऊ नऊ नऊ. तर ह्यात मिस्टेक झाली, उंची सरासरी ह्यांनी तीन फूट धरली मिस्त्रीने. आणि जी खाली जी होतं, मिस्त्री काय करतो आपला फायदा होण्यासाठी खाली कुठं एक फूट भरतं, कुठं दोन फूट भरतं, कुठं तीन फूट भरतं, कुठं दीड फूट भरतं. तर मिस्त्री काय सांगत नाही की <coughs> तळापासून हॅट तुम्हाला किती धरायची. जेव्हा आपलं फाउंडेशन क्लिअर होतं तेव्हाच मिस्त्री म्हणतो की आता किती धरायचं, आणि तो स्वतःच्या मनानेच धरतो. तर ह्यांनी पाच फूट मिस्त्रीने धरलं. तर ॲक्च्युली खाली कुठं एक फूट निघलं होतं, कुठं दीड फूट निघलं होतं, पण मिस्त्रीने आपलं एकदम सरासरी पाच फूट, वर तीन फूट आणि खाली दोन फूट असं पाच फूट धरलं. तर पस्तीस, तिथलं पस्तीस, नऊ दोन अठरा, नऊ ते सत्तावीस, पस्तीस आणि पस्तीस सत्तर आणि हे सत्तावीस. तर सत्त्याण्णवला काय करायचं, उंची जास्ती ती पाच फुटाची आणि हे उंची पाच फुटांनी गुणायचं आणि परत दीड फूट रनिंग आहे, म्हणजे ह्या भिंतीचं वरचं दीड फूट रनिंग त्यांनी परत गुणायचं आणि जे काय येईल संख्या त्याला शंभरांनी भागायचं आणि शंभरांनी भागल्यानंतरनं ब्रासमध्ये येतं आणि ब्रास जी काय येईल त्याला साधारणतः आपण जी काय ब्रासवर दिलं असेल किंमत एक्स वाय जो दोन हजार, तीन हजार, अडीच हजार, तर ही तेवीसशे रुपये ब्रासनी दिले तर त्यांनी तेवीसशे रुपये ब्रासनी गुणायचं आणि जी काय रक्कम येईल ती मिस्त्रीचा पगार असेल, म्हणजे काय त्याचं कष्टाचं काय चार रुपये असतील ते त्याला द्यायचं. तर अशा प्रकारे दगडी बांधकाम ब्रासमध्ये मोजायचं असतं. सोपी पद्धत आहे. जर काय ह्यात जरी मिस्टेक झाली असेल किंवा चुकून जास्त पैसे वाढवून गेला असतील किंवा तुमच्याकडे वेगळी पद्धत असेल तरीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर अशा प्रकारचं दगडी बांधकाम आहे, अशा प्रकारचं ब्रासमध्ये मोजलं जातं. अशा प्रकारचा मिस्त्री आमच्याकडून मिस्त्रीने आमच्याकडून हिशोब घेतलेला आहे.